तरी यांची भूक भागायला तयार नाही. आणि मग ही जी भूक कधी भागणार आहे? शिवसेना फोडून यांची भूक भागायला तयार नाही, राष्ट्रवादी काँग्रेस फोडून भूक भागायला तयार नाही, काँग्रेस फोडून भूक भागायला तयार नाही, कधी यांची भूक भागणार आहे? मग मला त्या बकासुराची आठवण आली. तुम्हाला बकासुराची कथा माहिती आहे का? माहिती आहे का? ऐकून आहेत का? ऐकायची इच्छा आहे का? सांगू का बकासुराची कथा? त्या बकासुराची मला आठवण आली. बकासूर हा राक्षस वर्णातला होता. भयंकर त्याला भूक, एकेका वेळेला एवढं अन्न खायचा, एक एक बैल गाडाभर अन्न त्याला लागायचं. प्रचंड दहशत होती ती, प्रचंड दहशत. ज्या गावाच्या बाहेर, सीमेच्या बाहेर एका गुहेत तो राहायचा आणि गावात जायचा आणि सांगायचा, मला सकाळी एक गाडाभर अन्न मिळालं पाहिजे. बरं, नुसतं एक गाडा अन्न देऊन त्याची भूक भागत नव्हती, तर एक गाडा अन्न बरोबर द्यायचंच आहे, पण त्या बैलगाडी घेऊन येणारा जो कोण असेल नर, त्या नराचा बळी पण घ्यायचा, त्याला नरबळी लागायचा. प्रचंड दहशत. शेवटी त्या भागाचा राजा सुद्धा त्याला घाबरून पळाला. योगायोगानं पांडव वनवासात होते, योगायोगानं पांडव वनवासात होते आणि फिरता फिरता त्या गावात आले. संध्याकाळची वेळ झाली होती, गावात आले, बघतात तो गावात शून्य शांतता, भयान शांतता. घरं भरपूर आहेत पण घराच्या बाहेर माणसं नाहीत, सगळी कड्या कुलप लावून आत गप्प. त्यांना कळे ना की या घरात माणसं राहतात की नाही. गाव तर मोठं दिसतंय, घरं मोठी मोठी दिसतायत, पण माणसं कोणी दिसेनात. शेवटी भीम पुढे गेला, त्याने एक मोठं घर बघितलं, चौकात एक मोठं घर होतं, त्या घराच्या दारात गेला आणि दाराला त्याने टकटक केली, दार खटखटवलं. ज्या घराचं दार त्याने खटखटवलं ते योगायोगाने एका ब्राह्मणाचं घर होतं. तो घाबरत घाबरत ब्राह्मण आला, त्याने दार किलकिलं केलं आणि बघितलं तर बाहेर पाच संन्यासी उभे आहेत. वनवासाला होते म्हणून संन्याशाच्या वेशामध्ये पांडव होते, कारण वनवासाला होते. त्या संन्याशाला बघून त्या ब्राह्मणाला थोडासा धीर आला, त्याला कळलं की बकासूर काय आलेला नाहीये. आणि मग त्याने विचारलं, बा कोण आहात आपण, कशासाठी आलात? ते भीमानं सांगितलं, आम्ही संन्यासी आहोत, बाहेर प्रवासाला निघालो आहोत आणि प्रवासाला निघाला असताना, यात्रेला निघाला असताना रात्र झाले, तेव्हा एक रात्र आम्हाला इथे मुक्काम करायची परवानगी द्या. तो ब्राह्मण घाबरला, तो घाबरला, तो म्हणाला मी अशी परवानगी नाही देऊ शकत आहे. म्हणाला काय झालं काय, आम्हाला फक्त झोपायची राहायची परवानगी द्या, आम्हाला दुसरं काही नको आहे, फक्त एक रात्र इथे मुक्काम करायची परवानगी द्या.
तो ब्राह्मण थरथरायला लागला. त्या भीमानं त्या ब्राह्मणाच्या खांद्यावर हात ठेवला आणि त्याला विनंती केली, घाबरू नका, काय दहशत आहे, कसली भीती आहे, काय संकट आहे आम्हाला सांगा. जर तुम्ही सांगितलं तर कदाचित आम्ही तुम्हाला मदत करू, या संकटातून तुम्हाला आम्ही वाचवू, तेव्हा जे काय आहे ते आम्हाला सांगा. मग धीर करून त्या ब्राह्मणानं सांगितलं की बकासूर नावाचा एक राक्षस गावाच्या सीमेच्या बाहेर गुहेमध्ये राहतो, त्याला रोज एक बैलगाडा अन्न द्यावं लागतं आणि केवळ एक बैलगाडा अन्न देऊन चालत नाही, तर त्याच्याबरोबर एक नरबळी द्यावा लागतो आणि उद्याची जी पाळी आहे ती माझ्या कुटुंबाची आहे. जे आम्हाला भीती वाटते, आमच्यामध्ये घाबरट आहे, त्याचं कारण उद्याची पाळी माझ्या कुटुंबाची आहे. मला उद्या सकाळी त्याला एक गाडा अन्न द्यायचं आहे आणि त्याच्याबरोबर एक नरबळी पण त्याला द्यायचा आहे. आज सकाळपासून माझ्या घरामध्ये वाद सुरू आहेत, भांडणं सुरू आहेत. धाकटा मुलगा म्हणतो मी जातो, मधला मुलगा म्हणतो मी जातो, मोठा मुलगा म्हणतो मी जातो. तर मी त्या मुलांना समजवतोय की बाबा तुम्ही तरुण आहात, तुम्ही नका जाऊ, माझं वय झालंय, मी जातो. आमच्या घरामध्ये वाद चाललाय की उद्या बैलगाडा घेऊन नरबळी म्हणून कोणी जायचं. भीमाने त्याला सांगितलं, शांत व्हा, काही काळजी करू नका, अजिबात काळजी करू नका, भिवू नका. उद्या तुम्ही कोणी जाणार नाही, तुम्ही कोणी जाण्याची गरज नाही. तुम्ही तो एक बैलगाडा अन्न तयार करा, माझ्याकडे द्या, बैलगाडा घेऊन मी जातो. त्याला धीर आला त्या ब्राह्मणाला. त्याने सांगितलं ठीक आहे, आपण संन्यासी आहात, काय ईश्वराची कृपा असेल काय आम्हाला माहीत नाही, परमेश्वराची इच्छा काय असेल मला माहीत नाही, पण तुम्ही परमेश्वराच्या रूपात इथे आलेले मला वाटतंय, तर तुम्ही माझ्या घरामध्ये एक रात्र वस्ती करा. आणि मग पांडवांना त्यांनी वस्ती करायला परवानगी दिली. सकाळी सुचिरभूत होऊन सगळं काय विधी आटपून भीमानं सांगितलं, कुठे आहे बैलगाडा, अन्न ते मला द्या, मी घेऊन त्या बकासुराला द्यायला जातो. सकाळी उठून भीम ते एक बैलगाडा अन्न घेऊन, त्याच्यामध्ये फळं, शिजलेलं अन्न सगळं एक बैलगाडा भरून घेऊन त्या गुहेच्या दारात गेला. त्याने बकासुराला हाक नाही मारली, बकासुराला जागा नाही केलं. तिथे गेल्यानंतर त्यांनी ती बैलगाडी उभी केली, बैलगाडा उभा केला. पहिल्यांदा ते दोन बैल सोडून टाकले, नाहीतर तो त्या बैलांना पण खाऊन टाकायचा, म्हणून पहिले बैल सोडले आणि मग तो बैलगाडा उभा केला. बैलगाड्यातलं सगळं अन्न खाली जमिनीवर उतरवलं, मांडी घालून बसला आणि खायला लागला. आता बकासुराचं अन्न भीम खायला लागला. एक तास गेले, दोन तास गेले, त्या बकासुराला प्रश्न पडला की आज माझं अन्न आलं नाही कसं, कोणी हिंमत केली मला अन्न न पाठवायची, असा कोण या गावात आहे की ज्याने मला हे आव्हान दिले, मला अन्न नाही पाठवले. आणि म्हणून तो रागाने चिडून पाय आदळ आपट करीत अकरा स्थळी गुहेच्या बाहेर आला. आणि गुहेच्या बाहेर येऊन बघतो तो काय, एक संन्यासी बसलाय, बैलगाडी उभी आहे, अन्न पुड्यामध्ये ठेवलेलं आहे, मांडी घालून बसलाय आणि आपणच खातोय. त्याचा संताप अनावर झाला.
त्या बकासुराचा संताप अनावर झाला, कारण त्याला हे कधी असलं माहिती नव्हतं. म्हणाले, कोण आहे, त्याची हिंमत कशी होते माझं अन्न खाण्याची? आणि म्हणून त्याने विचारले, हे संन्यास्या, तुझी हिंमत कशी होते हे अन्न खाण्याची? अन्न माझं आहे, तू कसंही अन्न खाऊ शकतोस, तुला माहित नाही मी कोण आहे. अरे अन्न काय, मी तुला सुद्धा जिवंत खाणार आहे, ते चिरून फाडून खाणार आहे. आणि म्हणून त्याने आव्हान दिलं, हे संन्याशा उठ, माझ्याबरोबर लढायला सिद्ध हो, युद्धाला सिद्ध हो. दोघांचं द्वंद्व युद्ध सुरू झालं. पूर्वीचं द्वंद्व युद्ध हे मल्लयुद्ध असायचं आणि त्याचा शेवट एकाचा अंत, कुणातरी एकाचा मृत्यू. तुफान मल्लयुद्ध दोघांमध्ये झालं, द्वंद्व युद्ध झालं. भीमानं त्या बकासुराला ठार मारला. भीमानं त्या बकासुराला ठार मारला. गाव आनंदी झाला, गावावरचं संकट टळलं. टळलं ना? मग आता तो बकासूर, त्याचा वारस आता महाराष्ट्रात जन्माला आलाय. आलाय ना का नाही आलाय? आलाय का? त्याने शिवसेना खाल्ली, राष्ट्रवादी खाल्ली, काँग्रेस खाल्ली, अजून पोट भरत नाही. मग आता या बकासुराचा वध कोणी करायचा? भीम पाहिजे ना. कोण करणार या बकासुराचा वध? करायचा की नाही? करणार ना? या बकासुराचा वध या महाराष्ट्रातली जनता भीमाच्या रूपात या बकासुराचा वध केल्याशिवाय राहणार नाही.